5 वर्ष आमच्याकडे आज 237 आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
ऐकलं? महायुतीत निधी वाटप आणि विकास कामांवरून धुमशान रंगलंय. त्यातच आता भाजपनं थेट शिंदे सेनेच्या आमदाराला झापलंय. महायुतीत राहायचं असेल तर राहा, अन्यथा बाहेर पडा असा इशाराच ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावेंनी शिंदे गटाला दिलाय. तर बहुमत मिळाल्यानं माज करू नये असा पलटवार शिंदे गटानं केलाय.
ज्या पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांना पत्राची भाषा वापरली ती महायुतीसाठी निश्चित पोषक नाही, निश्चित केला.
मी याची खूप काळजी करत नाही. 5 वर्ष आमच्याकडे आज 237 आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
की 237चा जे एवढा आकडा बहुमत मिळालं त्याचा कोणीही माज करू नये. कोणाच्या चेहऱ्यामुळं 237चा आकडा पार केला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. सत्तेतून बाहेर पडण्याचा किंवा सत्तेत राहण्याचा माननीय मंत्री महोदय सावे साहेब यांना कोणी अधिकार दिला?
महायुतीत शिंदे गट अस्वस्थ असल्याच्या चर्चा आहे. त्यातच एकनाथ शिंदेंनी आपल्याला डावललं जात असल्याची तक्रार थेट अमित शहांकडे केल्याचंही म्हटलं जातंय. त्या पार्श्वभूमीवरती अतुल सावेंनी शिंदे गटाला हा इशारा दिलाय. मात्र हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. तांडावस्ती सुधार योजनेच्या निधी वाटपाबाबत महायुतीच्या आमदारांची फडणवीसांकडे तक्रार करण्यात आली. महायुतीऐवजी महाविकास आघाडीच्या आमदारांना झुकतं माप दिल्याचा आरोप आहे. तक्रार करणाऱ्यांमध्ये भाजपचे 2 तर शिंदे गटाचे 1 आमदार आहे. आमदारांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्र्यांकडून कामाला स्थगिती देण्यात आली आहे. हदगावचे आमदार बाबुराव कोहळीकरांचेही पत्रातून सावेंना खडेबोल बघायला मिळत आहे. सावेंच्या दौऱ्यावेळी जाब विचारण्याचाही इशारा देण्यात आलाय. एवढंच नाही तर या प्रकरणात आता शिंदे गटाचे मंत्री uday samant यांनी देखील उडी घेत सावेंच्या अधिकारांवरच बोट ठेवलं.
अतुल सावेंचं म्हणणं जे काय आहे ते काही तिथल्या वैयक्तिक परिस्थितीवर अवलंबून होतं. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या महायुतीवर ते काही बोललेले नाही आणि मला असं वाटतं की मला जसं महायुतीवर बोलण्याचा अधिकार नाही तसा अतुल सावेंना देखील महायुतीवर बोलण्याचा अधिकार हा भाजपनं दिलेला नाही.
धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था शिंदे गटाची झाल्याचं म्हटलं. त्यातच फडणवीसांचे निकटवर्ती असलेल्या सावेंनी शिंदे गटाला दिलेला इशारा ही भाजपची भूमिका आहे की अतुल सावेंची, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. मात्र आता सावेंनी इशारा दिला असल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय भूमिका घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.